नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात खामगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या झालेल्या दुरावस्थेची. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातून जाणारा शेगाव ते पंढरपूर हे राज्यातील दोन मोठी देवस्थाने जोडणारा दिंडी महामार्ग खामगाव ते पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अडुसष्ट सी हा माजलगाव तालुक्यातून जाणारा रस्ता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत माजलगाव ते केज साठ किलोमीटर किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये असून या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. माजलगाव ते तेलगाव दरम्यान अत्यंत निकृष्ट कामामुळे रस्त्यावर मोठमोठ्या भेगा पडल्याने दुचाकी वाहनांची चाके अडकून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. सातत्याने अपघाताच्या घटना होत असतानाही रस्ता दुरुस्ती करण्याकडे महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदार मात्र दुर्लक्ष करत असल्याने वाहन चालकांना जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागत आहेत. रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी व संबंधित कंत्राटदार दिलीप बिल्डकॉन कंपनी व कार्यकारी अभियंता यांच्यावर दंडात्मक व प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, मुख्य अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना केली असून दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
केंद्रीय रस्ते थांब. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी भाविकांची सोय व्हावी म्हणून खामगाव ते पंढरपूर हा राष्ट्रीय महामार्ग यासाठी माजलगाव ते केज साठ किलोमीटर अंतरासाठी तब्बल तीनशे कोटी रुपये खर्च झाला. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं तर दोन तीन वर्षापासून अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठ्या प्रमाणात भेगा पडला आहेत. त्या भेगामध्ये केवळ दुचाकी नव्हे तर तीन चाकी वाहनांचा सुद्धा टायर जात आहे. या ठिकाणी वारंवार अपघात झालेले आहेत, कित्येक अपंग झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रस्त्याच्या बाजूला ज्या वेड्याबाबळी झाडं आहेत त्याची सुद्धा निगा राखली नाही आहे. म्हणजे एकंदरीत महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि कर्मचारी यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. काही दिवसापूर्वी याच रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अपघातात मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळं संबंधित प्रकरणी केंद्रीय नितीन गडकरी यांनी लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे.
मी जालिंदर साबळे, राजवाडी या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. सोमवारी शाळेला जात असताना पातोडी या ठिकाणी रस्त्याला खूप भेगा पडल्यामुळे माझी गाडी स्लिप होऊन पाठीमागून येणाऱ्या ट्रकखाली मी जात असताना माझा जीव जाता जाता वाचलेला आहे, परंतु माझी एक साईड पूर्ण फ्रॅक्चर झालेली आहे. असे बरेच जण या महिन्यामध्ये कमीत कमी आठ ते दहा जण त्या ठिकाणी पडलेले असून या रस्त्यामुळे कित्येक जणांचा जीवही गेलेला आहे.